दिवाळीच्या फराळाच्या ताटात हमखास असणारा हा कराची हलवा हलवाईकडे मिळतो, पण मंडळी तुम्ही कधी अशा पद्धतीने हा घरी बनवला आहे का? बनवला नसेल तर ही recipe पाहिल्यानंतर माझी खात्री आहे तुम्ही नक्कीच बनवाल. करायला खूप सोपा आहे, खायला तर सगळ्यांनाच आवडतो. माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही बनवून तर बघा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर recipe ला सुरुवात करूयात. यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. यामध्ये 1 वाटी कॉर्नफ्लोअर आणि सारख्याच वाटीत 2 वाटी पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या मोडल्या जातात. एकसारखं 1 ते 2 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही कॉर्नफ्लोअरची स्लरी आपली आता तयार झाली आहे. यानंतर इथे मी गॅसवर नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवला आहे. हा कराची हलवा बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा. यामध्ये अर्धी वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घालायचं. आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत साखर वितळत नाही. मंडळी, दिवाळीच्या फराळाचे वेगवेगळे पदार्थ मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा पहा. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या पदार्थांची, सगळ्या फराळांची मी लिंक दिलेली आहे. साखर मिक्स करून घेतली आहे, वितळली साखर. त्यानंतर आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी यामध्ये घालायची आहे. आता घालताना एका हाताने घालायची आणि दुसऱ्या हाताने पटापट मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होऊ शकतात. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. स्लो फ्लेमवर आपल्याला एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याला थोडासा घट्टपणा येत नाही. तुम्ही पाहू शकता याला खूप छान असं घट्टपणा आलेला आहे. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालायचा. यामुळे या कराची हलव्याला चव खूप छान येते. अर्धा चमचा वेलची पावडर आणि इथे मी मगज बी घातलेले आहेत, याला कलिंगडच्या बियासुद्धा म्हणतात. अगदी चिमूटभर मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थात मीठ घातल्यामुळे तो पदार्थ अजूनच चविष्ट लागतो. चिमूटभर अगदी खायचा मी फूड कलर घातलेला आहे. मी हिरवा घातलाय, तुमच्याकडे दुसरा कोणता असेल, केशरी रंग असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याला घट्टपणा येत नाही. नॉनस्टिक पॅन यासाठी घ्यायचा आहे कारण यामध्ये हे अजिबात चिटकत नाही आणि आपल्याला मिक्स करायला सुद्धा सोपं जात आहे. तर एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे जोपर्यंत याला अजून घट्टपणा येत नाही. मंडळी, तुम्हाला जर माझी recipe आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून हा माझा recipe व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल ही recipe कुठून पाहिली जाते. सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. साजूक तूप आपण नंतर यासाठी घालतोय नंतर तूप घातल्यामुळे या कराची हलव्याला शायनिंग खूप सुंदर येते. अगदी हलवाईकडे जसा मिळतो ना त्या पद्धतीचाच हा कराची हलवा दिसतो. तूप घातल्यानंतर 1-2 मिनिटं छान मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, अजिबात फास्ट करायची नाही, स्लो फ्लेमवरच असं मिक्स करत राहायचं आहे. तर हे बघा, हळूहळू याचं टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, एकदम हलव्याचं टेक्स्चर आलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आपल्याला असंच हे मिश्रण पाहिजे, असंच हे हलव्याचं टेक्स्चर पाहिजे. आता यानंतर गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. ताटाला इथे तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो घेतला तरीसुद्धा चालेल. आणि लगेचच गरम असताना हे हलव्याचं मिश्रण आहे हे ताटात घालायचं, नाही तर हा हलवा आहे तो पटकन सेट होतो, आपल्याला याच्या वड्या पाडता येणार नाही. पटापट असं घालून स्पॅच्युल्याच्या मदतीने असं हे सेट करून घ्यायचं आहे गरम असतानाच. थंड झाल्यावर व्यवस्थित ते सेट होत नाही. करायला खूप सोपं आहे, शिवाय खूप कमी साहित्यामध्ये हा कराची हलवा बनवला जातो. हलवाईकडून आणण्यापेक्षा घरच्या घरी तुम्हीसुद्धा याच पद्धतीने असा हा कराची हलवा बनवून तर बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. कराची हलवा छान सेट करून घेतला आहे ताटामध्ये. आता यावर थोड्याशा मगज बिया म्हणजेच कलिंगडच्या बिया घालायच्या आहेत. व्यवस्थित असा सेट करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाने, म्हणजे त्या निघणार नाही. आता गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावर याच्या वड्या पाडता येत नाही, तर मी चौकोनी आकारामध्ये अशा पद्धतीने या वड्या पाडून घेते. तुम्ही पाहू शकता हा हलवा अगदी बाहेर मिळतो हलवाईकडे तसाच दिसतोय. आता हा हलवा सेट होण्यासाठी 8 ते 10 तास लागतात. तुम्ही जर रात्री बनवला तर रात्रभर तुम्ही बाहेर ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, रूम टेम्परेचरवर ठेवायचं आहे. सकाळी बनवला तर संध्याकाळपर्यंत सेट होतो आणि रात्री बनवला तर सकाळपर्यंत हा हलवा सेट होऊन जातो. सेट व्हायला 8 ते 10 तास लागतात, घाई करायची नाही. तर मी रात्रभर हा सेट होण्यासाठी ठेवला होता. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर आहे की नाही, अगदी हलवाईसारखा दिसायला किती सुंदर दिसतोय पहा. हलवाईच्या दुकानात मिळतो ना तसाच अगदी सॉफ्ट मऊसूत झालेला आहे. तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्की बनवून बघा. मिठाई आपल्याकडे घरी येतच असते, फराळसुद्धा येत असतो, बाहेरून येतो किंवा घरात बनवतो, पण त्यामध्ये हा कराची हलवा असतोच असतो. माझी खात्री आहे तुम्हाला आजची recipe ही नक्कीच आवडली असेल. तुम्ही सुद्धा करून बघा. आजची recipe जराही आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या recipe पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.